विक्रोळी परिसरामध्ये, ईशान्य मुंबईमध्ये ज्या नागरी समस्या आहेत या अग्रक्रमाने सोडवण्यासाठी सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं नेतृत्व आहे, अभ्यासू नेतृत्व आहे, कामाची जाण आहे आणि त्यामुळे लोकांना न्याय देणार अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आली आणि म्हणून असंख्य कार्यकर्ते, असंख्य शाखा प्रमुखासह आमचे नगरसेवक उपेंद्र सावंत माझ्या बाजूला उभे आहेत. आम्ही ज्या पद्धतीनं कन्नमवार नगरला आणि विक्रोळीला जशी उभारी दिली त्याप्रमाणे पुन्हा एकदा कन्नमवार नगरचे जे काही समस्या आहेत, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की खऱ्या अर्थानं मी नुसता प्रवेश केलाय, हे काय माझ्या स्वार्थासाठी मी प्रवेश केलेला नाहीये, परंतु कुठेतरी लोकांवरती होणारा अन्याय, लोकांना मिळणाऱ्या सुविधा कुठेतरी अपुऱ्या आहेत, पूर्ण होत नाहीयेत आणि म्हणून खऱ्या म्हणजे खऱ्या अर्थानं मी शिवसेनेमध्ये आलेलो आहे.
साहेब, अपशब्द वापरल्यामुळे तुम्हाला कारावास भोगावा लागला का? एकनाथ शिंदे यांना तुम्ही अपशब्द वापरले होते, त्यामुळे कारावास भोगावा लागला आणि आज शिंदे साहेबांबरोबर आले.
नाही, खरं ते मोठ्या मनाचे आहेत, शिंदे साहेब मोठ्या मनाचे आहेत आणि जो काही अपशब्द वापरला तो काही जाणून बुजून वापरला नव्हता, अनावधानाने आलेला तो शब्द होता. परंतु शिंदे साहेब माझे पूर्वीपासूनचे मित्र आहेत, ते नगरसेवक व्हायच्या आधी मी नगरसेवक झालो, दिघे साहेबांकडे सतत जाणं होतं आणि त्यांना जवळून पाहिलेलं आहे, त्यांच्या कामाची पद्धत पाहिलेली आहे. आणि आता तर मुख्यमंत्री ज्या होते त्यावेळेस सुद्धा निर्णय घेण्याची क्षमता निर्णय घेण्याची क्षमता धावून एखादी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी जाव धावून जावण्याची जी कार्यपद्धती आहे ती कर त्यांची वाखाणण्याजोग आहे. कालच आपण बघितलं, तो अपघात झाल्यानंतर धावत तिकडे धावत गेले, लोकांना धीर दिला, आधार दिला. ह्या सगळ्या गोष्टी बघूनच मी आलेलो आहे आणि माझ्या मनामध्ये आता त्यांच्याबद्दल कुठलीही भावना नाही, समजलं का? त्यामुळे
पालिका निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेची कशा प्रकारे स्थिती असेल, निवडणुकीमध्ये काय चित्र असेल, तुम्हाला काय वाटतं?
आणि आता कसं आहे, हे मतदारांवरती अवलंबून आहे. ज्या पद्धतीनं पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर म्हणजे बाळासाहेबांच्या पक्षाबरोबर ज्या पद्धतीनं लोक येत आहेत त्यामुळे माझी खात्री आहे की इथे एक चांगली संघटना बांधली जाईल. मुंबई महानगरपालिकेवर लक्ष आहे आणि त्यामुळे ही ही हा जो पक्ष आहे हा नक्की उभारी घेईल आणि आमच्यासारखा जो कार्यकर्ता पदाधिकारी आला आहे हे संघटनात्मक बांधणी करण्यासाठीच आलेला आहे.
सर, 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 कारावासानंतर तुम्हाला जेल
नाही, दुखावलंय म्हणजे म्हणण्यापेक्षा कसं आहे, मी एक कार्यकर्ता आहे तळागाळाचा. मी गटप्रमुखापासून ते शाखा प्रमुखापासून ते नगरसेवकापर्यंत मी काम केलेलं आहे. त्या काम करणारं जे मन आहे, काम करणारा जो आत्मा आहे, त्या आत्म्याला जर काम करायची संधीच मिळत नसेल तर तो काय करणार? कारण आम्ही लोकांमध्ये असणारे आहोत, आम्ही घरामध्ये बसून राहू शकत नाही आणि कुठेतरी ते करण्यासाठी मी आलेलो आहे.
नरेंद्र यशवंतराव, भरत गायकवाड, विनायक धामणे, जयवंत पडवळ, संदीप बळांकर, निलेश चौधरी, मिलिंद भरत, भाऊ देशमुख, विलास शिंदे, रमेश घोलप, अशोक मांडे, कैलास भोईर, द्वारकानाथ चौधरी, प्रतीक घोलप, हरेश रांगणे, मारुती गडवे, गणेश दुबाळे, अतुल शेलार,
मला लोकांमध्ये जाऊन काम करायचंय, माझ्या कार्यकर्त्यांमध्ये जाऊन काम करायचंय आणि म्हणून आलेलो आहे मी. मला कोणाच्याही काही भावना दुखवण्यामध्ये काही मजा नाही आहे, परंतु हे सगळं करत असताना मला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं.
उद्धव ठाकरेंपेक्षाही मोठा फटका हा सुनील राऊत आणि संजय राऊतांना तुमच्या प्रवेशामुळे बसलाय असं म्हटलं जात आहे.
दीपक दुबाळे, अनिल सरनोबत, नानू शैलेश रायकर, अलकाताई कारदे, उर्मिलाताई लाटे, चित्रा अस्वले, चंद्रभागा नानाजी धुमाळ, अनिता लोखंडे
नाही, आता मी ते सांगणार नाही, मी ते सांगणार नाही, कारण मी एक माझी महापौर नगराची चांगली माहीत असणारा एक पदाधिकारी आहे.
यांचा या ठिकाणी प्रवेश संपन्न झालेला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्यावरती जबाबदारी दिली होती, ती मी चांगल्या प्रकारे पार पाडली.
मुरबाड झालं, मुरबाड झालं, मुरबाड झालं. यानंतर मुंबई मुंबई उपनगर अणुशक्ती नगर, मुंबई उपनगरातील मुंबई उपनगरातील अणुशक्ती नगरचे पदाधिकारी जे आहेत त्यांचे या ठिकाणी मनसेतील काही पदाधिकारी आहेत.
एक आमचा त्या शिवसेनेचा एक आमदार आला, एक आमदार पडला, थोडे आम्ही कमी पडलो कुठेतरी, आणि त्यामुळे मला तसं काही वाटत नाही की सुनील राऊत आणि संजय राऊतांच्या तसं काही मला वाटत नाही.
अनिता गोरेगावकर, भारती करंगळे, राजेश सोनावणे,
सर, कारावासानंतर तुमची गाडी देखील फोडण्यात आली होती, तो दुरावा होता तो मिटलाय का सर?
तो एक उद्रेक होता, तो उद्रेक होता, तो कोणी कोणा कोणालाही वाटलं असतं.
त्याचप्रमाणे धारावीतील काही प्रवेश आहेत. राजेश सोनावणे, विजय कुळ, भूषण गोवेकर, दीपक पारवी.
आम्ही सुद्धा अनेक अशा गाड्या फोडल्यात, अनेक आंदोलनं केली आहे. तो आमचा उद्रेक होता, त्यामागची भावना काय तशी नव्हती आणि ते आम्ही सगळं क्षम्य करून घेतलेलं आहे.
मुंबई येथील
आता मनामध्ये किंतु परंतु काही नाही आहे. प्रवाहामध्ये आलोय, आता प्रवाहामध्ये राहून काम करायचं.
शिंदेकडे मोठी जबाबदारी मिळणार आगामी
हा, देतील ना
हा
महानगरपालिका.
आता, आता जबाबदारी तर देतील ना काही नाही काय.
माळशिरसचा इथे
मुंबईचा माजी महापौर आहे मी, मी पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे, स्थायी समितीचा अध्यक्ष होतो, त्या मुंबई महानगरपालिका मी पोळून प्यायलेलो आहे आणि संघटनात बांधणी करण्यामध्ये आम्ही तसे तरबेज आहोत.
ख्रिश्चन ख्रिश्चन समाजातील काही लोक या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. ख्रिश्चन समाजातील Charles Pinto, Stephen Noronha, Maria Dantes, Christopher Serrao, Manuel Baptiste, Harris Fernandes, Christy Pereira, Philomena Gare, Rakesh Dhumale, Philip Mate, त्याचप्रमाणे.
त्यामुळे एकनाथ शिंदे माझी खात्री आहे काही ना काही मोठी जबाबदारी माझ्यावरती देतील आणि मी ती जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडीन. सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, महिला आघाडीला बरोबर घेऊन मी ती पार पाडीन.